शॉपसाठी साडीज, कुर्तीज परचेस करून झालेलं होतं आणि फायनली आम्ही सेकंड क्लासचं ए सी सेकंड क्लास ए सीचं तिकीट बुक केलेलं होतं. तर मी आणि विद्याताई फायनली आमच्या आमच्या ट्रेनमध्ये पोहोचलेलं होतं. आणि हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता की मी सेकंड क्लास ए सीमध्ये ट्रॅव्हल करत होते. विद्याताई तर ऑलरेडी जाऊन आले होत्या फर्स्ट क्लास ए सीमध्ये, त्याच्यामुळे त्या नॉर्मल होत्या. बट मी इतकी हॅपी होती, माझा हॅपीनेस इतका ओव्हरलोडेड झालेला होता ना की मी खूप सारे व्हिडिओज वगैरे शूट केलेले होते, खूप छान मस्ती करत होते आणि मस्त मस्त वाटत होतं मला, खूप भारी वाटत होतं. त्याच्यानंतर चहावाला आला, त्याच्याकडनं चहा घेतला आणि बाहेरचं जे वातावरण होतं ते खूप छान होतं. पाऊस पडत होता, बाहेर ट्रेन वगैरे जात होत्या, बाहेरचा व्ह्यू पण खूप सुंदर होता आणि सीट वगैरे कोणीच नव्हतं तिथे, त्याच्यामुळे आम्ही छान व्हिडिओज वगैरे काढत होतो आणि विद्याताई माझे व्हिडिओज वगैरे काढत होत्या. त्याच्यानंतर टनल आला आणि टनलमध्येही ते जे सगळं वातावरण होतं त्याच्यातलं खूप छान दिसत होतं, ते लाईट्स वगैरे. तर थोडंसं व्हिडिओ वगैरे क्लिक करून घेतला इथे. आणि आजची ही जी माझी जर्नी आहे ना, ही खरंच खूप अनएक्सपेक्टेड आणि खूप छान झालेली आहे, कारण की मी सेकंड क्लास ए सीमध्ये कधी ट्रेन ट्रेनच्या सेकंड क्लास ए सीमध्ये ट्रॅव्हल केलेलं नव्हतं. पण आजचा दिवस खूप छान गेलेला आहे आमचा, खूप भारी आहे.